जय हरी माऊली. आपण आज सर्वप्रथम आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण इथं जी व्यवस्था बघत आहात, लाखो हजारोंनी भाविक इथं येत असतात दर्शनासाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी, पण त्यांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी आणि त्यांना दर्शनासाठी कुठलाही त्रास होऊ नये याकरता पोलीस प्रशासन हे सज्ज असतं. तर आपण त्यांच्यासोबत गप्पा मारत आपल्यासोबत आहेत सचिन सर. सर, ही व्यवस्था जी तुम्ही केली त्याबद्दल आम्हाला तुम्ही सांगा थोडंसं.
मी इथे वाळूजमध्ये वाळूज वाहतूक शाखेला आहे आणि इथची जी वाहतूक व्यवस्था जी होती, जे नगर नाका नगर रोड जो आहे तो कामगार चौकापासून AS क्लबपर्यंत हा पूर्णपणे भाविकांनी भरलेला असतो आणि त्या ठिकाणी एकही वाहन सोडणे शक्य नसते.
हां हां.
तर ते हा जो आहे खूप नेहमीच्याच वेळेला हा खूप अतिशय गजबजलेला आणि खूप जास्त ट्रॅफिकचा रोड आहे आणि या रस्त्यावर हे डायव्हर्शन करणे यांना वेगवेगळ्या प्रकारे MIDCमध्ये जे सिटीमधून येणारे लोक आहेत, जे जालना बीडकडने याला जाणारे लोक आहेत, सर्व लोकांच्या वाहतुकीवर याचा परिणाम होतो. तर याचा आम्ही जे नियोजन आहे आमच्या पूर्ण वाहतूक शाखेने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जो नगर नाका आहे तिथूनच आणि जसं महानुभाव आश्रम चौक आहे त्या ठिकाणावरून गोलवाडी फाटा, गोलवाडी फाट्यावरून AS club, AS क्लबवरून तीसगाव चौफुली आणि तिथून लाईट व्हेकल्स आणि याच्यावरून साजापूर फाट्यावरून हेवी व्हेकल्स, NRB मार्गे कामगार चौक आणि तसंच पुण्याकडनं येणारी जी वाहतूक आहे ती आम्ही पाटोद्या मार्गे संताजी चौकीकडे वळवली आणि अशा पद्धतीने कुठेही वाहतूक थांबणार नाही, फ्लोईंगमध्ये राहील आणि भाविकांना किंवा जे दर्शनासाठी न न येणार नसले तरी जे याच्यामुळे ज्यांना त्रास होईल तो किती मिनिमम करता येईल याच्यासाठी आम्ही सर्वांनी परिश्रम घेतलेले आहेत. त्यात आम्ही समाधानी आहोत आमच्या परिश्रमाबद्दल आणि जे जे रिझल्ट आम्हाला मिळाले त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. आणि दिंडीचा किंवा हा जो पंढरपूरचा बंदोबस्त करताना एक वेगळा आनंदही राहतो. आपण जो काय पब्लिकला मदत करताना जो येतो तो निश्चितच आध्यात्मिक उंची वाढवणारा असतो.
नक्कीच सर, तुम्ही ज्या प्रकारे मेहनत घेता, ज्या प्रकारे तुमचं मॅनेजमेंट असतं, त्यामुळे भाविकांना सुद्धा खूप एक चांगल्या प्रकारे कुठलंही गडबड न होता दर्शन त्यांना घ्यायला मिळतं. म्हणजे आम्ही जसं बघतो की इथून बरेच 1 ते 2 किलोमीटर मला अंतर आहे ना?
बरोबर, इथून साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे जे इथून पब्लिकला पायी जावं लागते, परंतु मुळातच पब्लिक पायीच येणारी पब्लिक जास्त आहे. जाताना सिटी बसमध्ये जातात, परंतु येताना बऱ्यापैकी सगळीकडनं पायी पब्लिक येते. त्याच्यामुळं हा 1.5 किलोमीटरचा विषय नाही, पण हा दीड किलोमीटरमध्ये खूप जास्त प्रमाणात एकत्र येतात. त्यामुळे हे आणि तुम्ही बघितलं असेल आतमध्ये कुठेही म्हणजे उभं राहण्यासाठी जागा नाही, सतत गर्दी आहे आता. आणि आमच्यासाठी जो मुळात जो पिरियड सगळ्यात टफ असतो तो असतो 1पासून 3पर्यंतचा, 12, 12:30पासून 3पर्यंतचा.
तो पीक पिरियड असतो.
त्यामध्ये सकाळची आलेली पब्लिक ही परत जाणारी असते आणि येणारी पब्लिक चालूच असते आणि जाणारी पब्लिक सुरू होऊन जाते.
हां. हां, हां. बरं.
तर आणि नंतर जसं आता 3 वाजताच्या नंतर जाणारी पब्लिक वाढते, येणारी पब्लिक कमी होते आणि त्यामुळे मग परत आम्हाला पण हा जो मधला 12:30 ते 3, 3:30पर्यंतचा पिरियड आहे हा फार क्रुशल राहतो. सर्व दिशे म्हणजे सर्व बाजूंनी खूप जास्त प्रमाणात
पब्लिक येतात.
पब्लिक राहते आणि त्याचं मॅनेजमेंट करणं हे सर्वांच्या जे जितके पण पोलीस अंमलदार आहेत हा सर्वांसाठी सर्व अधिकाऱ्यांनी याच्यात खूप परिश्रम घेतलेले आहेत, तेव्हा कुठे हे रिझल्ट मिळालेले आहेत.
धन्यवाद सर. अगदी तुम्ही आहात त्यामुळे आम्ही सर्व म्हणजे निश्चिंत असतो. शहरामध्ये कुठलाही कार्यक्रम असो, धार्मिक कार्यक्रम असो किंवा इतरही कुठलाही इव्हेंट असो, तुम्ही असता, तुमची मॅनेजमेंट असते, त्यामुळे आम्ही त्या कार्यक्रमाची मजा घेऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद सर. आणि पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की तुमचं सगळं छान हो, तुम्हाला चांगली आरोग्य लाभो आणि तुमचं जीवन असंच सुंदर राहो. खूप खूप धन्यवाद सर.